नमस्कार, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो खूप महत्वाचा आहे. अस्थमा किंवा आपण त्याला दमा म्हणतो. भारतात प्रदूषण आणि बदलत्या जीवनशैलीमुळे हा आजार खरं तर वाढतोच आहे, पण त्यापेक्षाही जास्त धोकादायक आहे त्याबद्दल पसरलेले गैरसमज, विशेषतः इन्हेलरबद्दल. चला तर मग या सगळ्या गोंधळातून सत्य काय आहे आणि गैरसमज कोणते आहेत हे सोपं करून समजून घेऊया. हे जे प्रश्न आहेत ना, हे खूप लोकांना ओळखीचे वाटतील. कधीकधी हा दम्याचाच एक संकेत असू शकतो. हा आजार अनेकांच्या आयुष्याचा एक भाग आहे आणि म्हणूनच त्याबद्दल खरी आणि योग्य माहिती असणं खूप खूप गरजेचं आहे. चला तर सगळ्यात आधी हे समजून घेऊ की हा अस्थमा म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे, एकदम सोप्या भाषेत. आता बघा, हे किती छान समजवले. अस्थमा म्हणजे आपल्या फुफ्फुसांची काही कमजोरी नाहीये, तर आपली जी श्वसन नलिका आहे ना, ती थोडी जास्तच संवेदनशील म्हणजे ओव्हर सेन्सिटिव्ह झालेली असते. कल्पना करा की श्वसन नलिका म्हणजे एक रस्ता आहे. जेव्हा काही गोष्टी तिला सहन होत नाहीत तेव्हा ती घाबरते, आकुंचन पावते आणि तिला आतून सूज येते. मग काय, तो जो रस्ता आहे तो अरुंद होतो आणि हवा आत बाहेर जायला प्रचंड त्रास सुरू होतो. आणि गंमत म्हणजे या श्वासनलिकेला त्रास देणाऱ्या गोष्टी म्हणजे ट्रिगर्स आपल्या आजूबाजूलाच असतात. शहरांमधलं प्रदूषण, सिगरेटचा किंवा इतर कुठलाही धूर, घरातली धूळ, फुलांमधले परागकण, अचानक बदललेली थंड हवा, उग्र परफ्यूम किंवा अगरबत्तीचा वास आणि हो, कधीकधी मानसिक ताणतणावसुद्धा अस्थमाचा अटॅक आणू शकतो. त्यामुळे यांपासून स्वतःला वाचवणं खूप महत्त्वाचं ठरतं. चला, आता येऊया सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे, जिथे आपण अस्थमाबद्दलच्या काही मोठ्या आणि तितक्याच धोकादायक गैरसमजांची एक एक करून पोलखोल करणार आहोत. हे तर आपण नेहमीच ऐकतो नाही का, की काहीतरी जादुई औषध आहे किंवा कोणता तरी खास उपाय आहे ज्याने अस्थमा मुळापासून समूळ नष्ट होतो. पण यात तथ्य किती आहे? अजिबात नाही. हे पूर्णपणे चुकीचं आहे. हा एक असा गैरसमज आहे ज्यामुळे लोक चुकीच्या उपचारांच्या मागे लागतात आणि स्वतःचा त्रास फक्त वाढवून घेतात. सत्य हे आहे की अस्थमा हा डायबिटीज किंवा ब्लड प्रेशरसारखा आजार आहे. तो पूर्णपणे बरा होत नाही, पण त्याला इतक्या चांगल्या प्रकारे नियंत्रणात ठेवता येतं की रुग्ण एक अगदी नॉर्मल आणि हेल्दी आयुष्य जगू शकतो. त्यामुळे बऱ्या करणे नाही तर नियंत्रणात ठेवणे हा योग्य शब्द आहे. अरे बापरे, हा तर आणखी एक मोठा गैरसमज आहे. अनेकदा असं म्हटलं जातं की हा काही खराखुरा आजार नाहीये, हे सगळं मनाचे खेळ आहेत. नाही, हे सुद्धा एक मोठं खोटं आहे. आणि यामुळे होतं काय की रुग्णाला स्वतःबद्दलच शंका वाटायला लागते, त्याचं मनोबल खचतं.
एक गोष्ट लक्षात घ्या, स्ट्रेस किंवा ताणामुळे अस्थमाचा अटॅक येऊ शकतो हे खरं आहे, पण ताण हे त्याचं कारण नाही, तो फक्त एक ट्रिगर आहे. मूळ आजार हा श्वासनलिकेशी संबंधित एक खराखुरा शारीरिक आजार आहे आणि त्याकडे दुर्लक्ष करणं खूप धोकादायक ठरू शकतं.
आणि आता आपण त्या विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल समाजात सगळ्यात जास्त भीती आणि गैरसमज आहेत. हो, इन्हेलर, ज्याला आपण पंप म्हणतो.
हे वाक्य तर जवळपास प्रत्येकाने कधी ना कधी ऐकलं असेल, बरोबर? की इन्हेलर म्हणजे व्यसन आहे. एकदा सुरू केलं की आयुष्यभर सुटत नाही आणि तो फक्त तेव्हाच वापरायचा जेव्हा अक्षरशः जीव जातोय आणि दुसरा काहीच पर्याय नाही.
हो, हे लक्षात घ्या. हा अस्थमाबद्दलचा सगळ्यात मोठा आणि म्हणूनच सगळ्यात धोकादायक गैरसमज आहे. ह्या एका चुकीच्या विचारामुळे लाखो लोक योग्य उपचारांपासून वंचित राहतात आणि विनाकारण त्रास सहन करत राहतात.
आता हे लॉजिक नीट समजून घेऊया. जेव्हा इन्हेलर वापरला जातो तेव्हा औषध अगदी मायक्रोग्रॅममध्ये, म्हणजे खूप कमी प्रमाणात, थेट आपल्या फुफ्फुसांमध्ये पोचतं. म्हणजे जिथे प्रॉब्लेम आहे तिथेच डायरेक्ट औषध जातं. याउलट जेव्हा आपण गोळी किंवा सिरप घेतो तेव्हा ते आधी पोटात जातं, मग रक्तात मिसळतं, पूर्ण शरीरभर फिरतं आणि मग कुठेतरी फुफ्फुसांपर्यंत पोचतं. यासाठी औषधाचा डोस कितीतरी पटीने जास्त लागतो आणि त्यामुळे त्याचे साईड इफेक्ट्सही जास्त असतात. म्हणूनच इन्हेलर हा शेवटचा नाही, तर सगळ्यात पहिला, सगळ्यात सुरक्षित आणि सगळ्यात प्रभावी उपचार आहे.
म्हणूनच इन्हेलरकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलायला हवा. इन्हेलर ही सवय किंवा व्यसन नाहीये, ती एक गरज आहे. अगदी तशीच जशी डायबिटीसच्या रुग्णासाठी इन्सुलिनची सुई गरजेची असते. ते काही कमजोरीचं लक्षण नाहीये, उलट आजारावर यशस्वीपणे नियंत्रण मिळवण्याचं ते एक साधन आहे.
बरं, आता आपण सगळे गैरसमज दूर केले आहेत. मग आता प्रश्न येतो की अस्थमासोबत एक चांगलं, निरोगी आयुष्य जगण्यासाठी नक्की काय करता येईल? चला, ते पाहूया.
हे चार सोपे नियम खूप उपयोगी पडू शकतात. एक, आपल्याला कशाचा त्रास होतो ते ओळखा आणि ते टाळा. बाहेर जाताना मास्क नक्की वापरा. दोन, डॉक्टरांनी दिलेला निळ्या रंगाचा रिलीव्हर इन्हेलर कायम आपल्यासोबत ठेवा. तीन, रोज थोडा वेळ प्राणायाम करा, त्याने फुफ्फुसांची ताकद वाढते. आणि चार, डॉक्टरांना विचारून आपल्या प्रकृतीला झेपेल असा हलका व्यायाम नियमितपणे करा.
हो, काही घरगुती उपाय जसं की आहारात आलं, मध, हळद यांचा वापर करणं नक्कीच फायद्याचं ठरू शकतं, कारण हे पदार्थ शरीरातील सूज कमी करायला मदत करतात. पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवायची आहे, हे उपाय फक्त मदतीसाठी आहेत. ते डॉक्टरांनी दिलेल्या इन्हेलरची जागा कधीच घेऊ शकत नाहीत. मुख्य उपचार हा इन्हेलरच आहे.
तर आज आपण अस्थमा आणि विशेषतः इन्हेलरबद्दलचे अनेक गैरसमज दूर केले. आता जाता जाता एक विचार करूया की आज आपण जी माहिती मिळवली त्यातला असा कोणता एक गैरसमज आहे जो दूर करण्यासाठी आपण आपल्या मित्रमैत्रिणींना किंवा कुटुंबातल्या लोकांना मदत करू शकतो? कारण योग्य माहिती पसरवणं हेच अस्थमासोबतचं आयुष्य सोपं आणि सुखकर बनवू शकतं.